महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुण्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. बहिणीची छेड काढण्याच्या कारणावरून गेल्या एक वर्षांपासून सुरू असलेल्या वादात गाडीनं कट मारल्याची भर पडली. त्यातून तिघांनी मिळून एका तरुणाचा डोक्यात फरशीचा तुकड्यानं वार करून निर्घृण खून केल्याची घटना घडली आहे. ही घटना गुरुवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास चंदननगर परिसरात टाटा गार्डनजवळ घडली आहे. प्रदीप अडागळे असं हत्या करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी चंदननगर पोलिसांनी ऋषी काकडे आणि त्याची आई सुनीता काकडे यांना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ऋषी काकडे याचा भाजीचा व्यवसाय. प्रदीप अडागळे आणि ऋषी काकडे यांच्यात बहिणीची छेड काढल्यावरून गेल्या एक वर्षांपासून वाद सुरू होता. दरम्यान गाडीनं कट मारल्यावरून गुरुवारी एका अल्पवयीन मुलाबरोबर प्रदीप अडागळे याचा वाद झाला होता. या वादातून चंदननगरमधील टाटा गार्डनजवळ प्रदीप अडागळे याला बोलावून घेतले. त्यावेळी त्यांच्यात झालेल्या वादातून तिघांनी मिळून प्रदीप अडागळे याच्या डोक्यात फरशीच्या तुकड्यानं वार करून त्याला जखमी केले. तातडीने जखमी अवस्थेत प्रदीपला ससून रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याच्यावर उपचार सुरू असताना शुक्रवारी सकाळी 7 वाजता त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. या प्रकरणी चंदननगर पोलिसांनी खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला होता. त्यात खुनाचे कलम वाढवण्यात आले असून पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सीमा ढाकणे या घटनेचा अधिक तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.